नमस्कार मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातले मी तुम्हाला एक महत्त्वाचे अपडेट घेऊन आलेलो आहे. कारण की आता 17 तारखेला, येत्या 17 तारखेला श्री दत्त जयंतीनिमित्त भव्य दिव्य बैलगाडा शर्यत वडकी आणि 27 तारखेला पुसेगाव हिंद केसरी हे दोन मैदानं नामवंत मैदान आहेत. आणि ह्या मैदानासाठी बैलगाडी मालक गुलालाच्या आशेने भरपूर येत असतात. आणि आता येत्या 17 तारखेला हे पार पडणारं वडकीकरांचं नामवंत मैदान, या मैदानात रती महारथी असे बैलगाडी क्षेत्रातले दिग्गज दिग्गज बैल या वडकीकरांच्या मैदानावर हजेरी लावणार आहेत. त्यातले मोठे मोठे वस्ताद मथुर, बकासूर, बैजा, पिस्टन, बलमा, शिरसवडीकरांची रायफल, आणखीन द्वारलीचा हरण्या, घोटचा सर्जा, मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा, आणखीन बरेचसे असे नामवंत मैदानं या मैदानावर येणार आहेत. आणि हे अखंड महाराष्ट्रभर या मैदानाची चर्चा असते. असं वडकीकरांचं एक जुनं हिंदकेसरी परंपरेचं मैदान संपन्न होत आहे येत्या 17 तारखेला. आणि माझ्या अंदाजे गाड्यांची नोंद उद्यापासून चालू होणार आहे आणि या मैदानावर कमीत कमी 800 ते 900 गाडी जुळल ही अपेक्षा नाही, म्हणजे अपेक्षेच्या पलीकडलं आहे. कारण की मैदान टॉपचं होणार आहे आणि मैदानाची पूर्वतयारी उर्वरित होण्यात आलेली आहे. फक्त मंडप राहिलेला आहे, नाहीतर निम्मं काम या मैदानाचं संपूर्ण झालेलं आहे. आणि या मैदानात जे नंदी टॉपमध्ये पळणार आहेत ते काही काही काहींचे पैरे फिक्स आहेत, जसं की सुसगावकरांचा बकासूर आणि एकविरा प्रसन्न घोटकरांचा सर्जा आणि दुसरा पहिरा हा जगदीश बापू शिंदे उरुळी, ओंकार मिसाळ काळी, ओंकार मिसाळ यांचं काळीज 2211 पिस्टन याचा पायरा नितीनाबा शेवाळे, शेवाळ्या प्रकारांचा पाखऱ्या हा पायरा नामवंत आहे. आणि त्यातला एक तिसरा पायरा अंदाजी पायरा आहे हा रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याणकरांचा मथुर आणि त्याच्या जोडीला संदीप उर्फ पिंटू शेठ मोडक वडकीकरांचं कॉकटेल हा पायरा एक 99% फिक्स झालेला आहे. आणि मुंबईचा भुंगा भुंगाचा पैरा हा विठ्ठल नाना भूतकर यांनी ते गाडीचं सगळं बघितलेलं आहे आणि पैरासुद्धा टॉपमध्ये आहे. तो पैरा गुपितच आहे, कारण की तो अजून सांगता येणार नाही आहे. पण बरेचसे असे नामवंत नंदी या वडकीकरांच्या मैदानासाठी सज्ज आहेत, कारण की रती महारथी येणार आहेत आणि बक्षिसांचा वडकीच्या मैदानामुळे तर पाऊसच असतो, कारण की अजून बक्षिसामध्ये बी भरपूर वाढ करण्यात आली आहे. छकडा ठेवण्यात आलेला आहे पहिल्या बक्षिसासाठी. आणि ह्याचा तुम्हाला मी ॲड्रेस म्हणजे दोन प्रकारे सांगतो, ज्यांना जे नवीन बैलगाड्या मालक येणार आहेत ह्या अड्ड्यासाठी. तर जे सातारा भागातून येणार त्यांनी सरळ सासवड मार्गे दिवे घाट क्रॉस करून खाली यायचे, तर लगेच त्यांना वडकी लागेल आणि वडकीत आलं की फक्त रामदरा फाटी विचारायची आहे. तर कोणीही म्हणजे सांगू शकतं की ही फाटी कुठं आहे. आणि जर तुम्ही सोलापूर हवेने आलात, म्हणजे सोलापूर हवेने जर आलात तर लोणी काळभोरमध्ये तुम्हाला यायचं आहे आणि लोणी काळभोरमधून तुम्हाला एक शॉर्टकट रोड आहे. लोणी काळभोरमधून डायरेक्ट रामदरा टेम्पल तिथं विचारायचे. रामदरातून डायरेक्ट क्रॉस करून तुम्ही अलीकडं थोडं पुढं आलं की लगेच तुम्हाला मैदानाचा स्पॉट दिसेल. आणि तिसरा रोड आहे तो म्हणजे तसंच जर पुढून या मुंबई मार्गे जे बैल येणार आहेत, मुंबई किंवा लोणावळा पास, तर त्यांनी जरी आले तरी त्यांनी डायरेक्ट फुरसुंगीत म्हणजे सोलापूर रोड सोडला की सरळ पुढं गेलं की तुम्ही जर फुरसुंगीत आला तर फुरसुंगीतून डायरेक्ट वडकीला येण्यासाठी एक रोड आहे. तिथून डायरेक्ट तुम्ही मेन वडकी गावात चौकात येऊ शकता आणि तिथून सरळ स्पॉटवर डायरेक्ट अड्ड्यावर. कारण की माझ्या अंदाजाने या मैदानावर जागासुद्धा राहणार नाही आहे, कारण की इतकं फुल मैदान भरणार आहे. ह्या मैदानाची खासियतच ती आहे, कारण की ह्या मैदानाला मला वाटते कुठलाही बैल मालक, बैलगाडा मालक त्यांना भांडायची गरज लागत नाही, कारण की पंच इतकं तंतोतंत निकाल असतात की त्यांना विचारायसुद्धा कोण जात नाही की हा निकाल माझा आहे किंवा हा निकाल तुमचा आहे. त्यामुळं असं एक नामवंत मैदान, असं वडकीकरांचं मैदान येत्या 17 तारखेला संपन्न होत आहे. तुम्हीसुद्धा या, आम्हीसुद्धा आहे. धन्यवाद.